ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड येथील दि न्यू इंग्लिश स्कूलचे सोळा सतराला स्नेहसंमेलन. चंदगड येथील दि न्यू इंग्लिश स्कूल व नरसिंग भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन, पारितोषिक वितरण व शुभेच्छा समारंभ असा संयुक्त कार्यक्रम सोळा व सतरा जानेवारी रोजी येथील गुरुवर्य एस एन पाटील बहुउद्देशीय सभागृहात होणार आहे.
यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खेडूत शिक्षण मंडळाचे अध्यक्ष जी एस पाटील असून प्रमुख वक्ते म्हणून प्रसिद्ध लेखक व कवी दंगलकार नितीन चंदनशिवे मार्गदर्शन करणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून कोल्हापूर येथील प्राध्यापक सौ उज्ज्वला देसाई व खेडूत शिक्षण संस्थेचे संचालक व शालेय समितीचे चेअरमन ॲडव्होकेट प्राध्यापक एन एस पाटील उपस्थित राहणार आहेत. यावेळी शुक्रवारी सोळा रोजी सकाळी साडेआठ वाजता उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन होणार आहे. तर सकाळी नऊ वाजता स्नेहसंमेलन, पारितोषिक वितरण व शुभेच्छा समारंभ होणार आहे. शनिवारी सतरा रोजी सकाळी साडेआठ ते बारा या वेळेत न भू पाटील ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा, तर दुपारी एक ते चार वेळेत दि न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार यांच्यासह सर्व संचालक मंडळ उपस्थित राहणार असून या कार्यक्रमाला सर्व प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, पालक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन प्राचार्य आर पी पाटील यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.